बातमी राज ठाकरे यांच्या संदर्भातील. राज ठाकरे पालिका आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. मुंबईतील प्रश्नांसंदर्भात चर्चा होणार आहे. राज ठाकरे पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. मुंबईतील काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आणि त्यावरती तोडगा काढण्यासाठी पालिका आयुक्तांच्या भेटीला राज ठाकरे गेलेले आहेत. मुंबईतील प्रश्नांसंदर्भात या भेटीमध्ये चर्चा होईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आणि सोबतच पालिका निवडणुका देखील आहेत, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आणि मुंबईतील काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी राज ठाकरे हे पालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत. राज ठाकरे पालिका आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. मुंबईतले प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा करतील आणि मुंबईतील काही विषयांबाबत देखील भूषण गगराणी यांच्यासोबत त्यांची चर्चा होणार आहे. महानगरपालिका निवडणूक आणि इतर जे विषय आहेत मुंबईबाबतचे, या सगळ्याबाबत चर्चा करण्यासाठी राज ठाकरे हे मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या भेटीला गेलेले आहेत. सकाळीच त्यांनी आज भूषण गगराणी यांची भेट घेण्याचं सांग सांगितलेलं होतं आणि आता ती भेट सुरू आहे. राज ठाकरे पालिका आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. मुंबईमधले काही विषय आहेत आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा करण्यासाठी राज ठाकरे हे पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, राज ठाकरे आणि पालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट होतीये, भेटी संदर्भातील तपशील.
नक्कीच आपण भेटत आहे तेजस. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन वाजता मुंबई महानगरपालिकेमध्ये पालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेणार आहेत आणि आपण भेटतो मुंबईचे जे प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाण्याची माहिती येत आहे मिळत आहे. आणि आपण भेटतो या ठिकाणी राज ठाकरे स्वतः मुंबई महानगरपालिकेमध्ये येत आहेत आणि ते भूषण गगराणी यांची भेट घेणार आहेत. आणि आपण भेटतो या अगोदर देखील राज ठाकरे यांनी भूषण गगराणी यांची भेट घेतली होती, पण आता आपण भेटतो काही महिन्यांवरती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये कुठेतरी नागरिकांचे प्रश्न हे राहिलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण बघितलं तर ही महत्वाची भेट अशी देखील मानली जाते आहे. आणि आपण बघितलं तर दोन वाजताची वेळ होती, पण अद्याप या ठिकाणी राज ठाकरे आलेले नाहीत, पण काही वेळामध्ये ते या ठिकाणी पोहोचतील अशी माहिती देखील मिळत आहे. आणि दोन वाजताची भेट आहे ही महत्वाची भेट अशी मानली जाते, कारण की मुंबईचे प्रश्न आहेत त्यावरती या दोघांमध्ये चर्चा केली जाणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.